सेठ नमस्कार.
नमस्कार.
तर किती बैल आणलेत आज?
आज पहिले आणले 10-14.
14 बैल आणले आहेत, म्हणजे भरपूर बैल आहेत आज तुमच्याकडे. हा, तर मित्रांनो, छोटू शेठ यांची दावण दाखवतोय मी पारोळा बैल बाजारमध्ये आणि अनिल शेठ यांची कॉमन एक बैल ची दावण आहे इथं.
हा,
तर त्यांच्या दावणीतील बरेच बैल आणलेले आहेत त्यांनी आणि चांगल्या क्वालिटीतले बैल आहेत मित्रांनो आणि स्वस्त आणि चांगल्या दरात तुम्हाला उपलब्ध होतील मित्रांनो. सेठ, या खरेदी कुठली आहे आजच्या बाजाराची तुमची?
खरेदी बाकीची काष्टीची, बाकीची खेत्याची.
बरं, काष्टी आणि खेत याची खरेदी मित्रांनो बघू शकता. व्यवहार कसे होता तुमच्याकडे?
आकलून पैसे
हाकलून पैसे, जर ओळख असेल तर 1 रुपयावर तुम्ही बैलजोडी या ठिकाणी उधार मिळू शकते मित्रांनो, बघू शकता आपण.
उधार देऊ. हो, मार्क्या बशाचे मालक आपण.
मारक्या बशा उट्याचे ते स्वतः मालक राहतात. तर या बाजाराचे एक हे वैशिष्ट्य आहे मित्रांनो. बघूया आपण आता त्यांच्या दावणीतील बैलांची किंमत काय आहे. तर ही जोडची काय किंमत लावली?
91,000.
91,000. दाताला कशी सेटी?
ते 6-6 दाती.
6-6 दाती फक्त. बघा मित्रांनो, 6-6 दाती बैलजोडी आहे आणि 91,000 रुपये किंमत सांगताय. तर किंमत फक्त सांगायच्या आहेत, व्यवहारामध्ये कमी जास्त 100% होतात.
हो, 2, 4, 5 हजार कमी करू.
तर मित्रांनो, चॅनलकडून जर आले तर 2, 4, 5 हजार रुपये त्याच्यामध्ये कमी होतात अजून. तर व्यवहार तुमच्या या ठिकाणी घडून येऊ शकतो, तुम्ही येऊ शकतो मित्रांनो.
पहा ना, आकलून पहा ना, थोडं ते
सोडा बरं का, बघू आपण व्हिडिओमध्ये.
पुढे जोड देऊ असं बाबासाहेब पुढे. या.
बघा मित्रांनो, फक्त 6-6 दाती आणि चांगल्या क्वालिटीतली बैल जोड आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
सर्व गोष्टीचे मालक राहील दादा. मार्के बस आपल्यावर.
<clears throat> मारक्या बशाचे ते स्वतः मालक राहणार आहे, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे बैलांची, आपण बघू शकता. वा वा, 6-6 दाती फक्त.
6-6 दाती.
बघा जोडची क्वालिटी बघू शकता आपण, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवलेली आहे. छान क्वालिटीतली बैल जोड आहे. तर आपण नक्की या जोडीला खरेदी करू शकता. फक्त 6-6 दाती मित्रांनो, बघू शकता. तर संपूर्ण गॅरंटी राहणार आहे, का मारक्या बशाचे स्वतः मालक राहणार आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
स्वतः मालक.
तर नक्की संपर्क करा, त्यांचा नंबर दिलेला आहे आपण व्हिडिओमध्ये, त्या नंबरवर संपर्क करा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा. सेठ, या जोडची, माळवी जोडची
त्यांचे सांगायला 75.
सांगायला 75,000 आणि द्यायचे कितीमध्ये?
हो, द्यायचे 65.
फक्त 65,000ला देऊन टाकायचे आहेत.
बस.
दाताला कशी सेटी?
पहा ना, सोडा थोडे असले बी बाबा बा देते बाई.
घ्या सोडा येईल आपण.
मार्के बसे उसकुटे आपल्यावाले आकलून पैसे द्यायचे.
बरं, मारक्या बशाचे स्वतः ते मालक राहणार आहेत, बघू शकता आपण.
चला भाऊ,
संपूर्ण गॅरंटी राहणार आहे बैलांची. हे बघा,
चला चला चला.
बघा, वा वा वा, घोडा आहेत ना घोडा. मग तेव्हा आता बैल कामाला येतात शेतीमध्ये.
तरी गोष्टीचे मालक मार्के पण हे सगळे.
मार्के बसे सगळे कामाचे बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. शेती कामाचे उत्तम असे बैल आणलेले आहेत आजच्या बाजारामध्ये. आज तारीख आहे 2 मार्च 2025, वार रविवार. आजच्या पारोड्याच्या बाजार मी तुम्हाला दाखवतोय आणि अनिल शेठ आणि छोटू शेठ यांच्या दावणीतील बैल मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. तर त्यांचा नंबर दिलेला आहे आपण व्हिडिओमध्ये, त्या नंबरला संपर्क करा आणि घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो.
सोडते.
केव्हाही तुम्ही फोन करू शकता आणि या ठिकाणी येऊ शकता. आडे दिवस पण तुमच्याकडे बैल उपलब्ध असतात.
हो.
जर कोणी शेतकऱ्यांनी फोन केला तर त्यांना उपलब्ध करून देणार आहेत तुम्ही.
थांब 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 थांब.
बघा, हे लाल कलरची जोड बघा मित्रांनो. वा,
मन बंद.
हो हो, वा. बरं, हिची काय ऑफर लावली तुम्ही आता?
त्यांचे सांगायला 65.
सांगायला 65,000.
हा, कमी दामाचे एकदम.
बरं, 65,000 रुपये किंमत आहे मित्रांनो, बघू शकता. सांगायला फक्त 65,000 आहे.
गावरान आहे दोन.
गावरान आहेत विशेष म्हणजे, आणि व्यवहारात 100% कमी जास्त करून घेणार आहेत ते.
राम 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 राम. करून घ्यायचे दोन चार पाच
65,000मध्ये बी तुम्हाला कमी जास्त करून ही बैलजोड खरेदी करता येऊ शकते मित्रांनो. बैल तुम्हाला गावरान आहेत आणि मागून पुढून तुम्हाला संपूर्ण बैलजोडी दाखवलेली मी.
गावरानी आहे.
बैलजोडीची क्वालिटी छान आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणे. रट्टागट्टा पडलेले बैल आहेत, म्हणजे शेतकऱ्यांकडूनच घेतलेली खरेदी ही असते, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं अडचण येत नाही. आजच तुम्ही आवताला झोपा, कुठलाच प्रॉब्लेम तुम्हाला या ठिकाणी येणार नाही आहे. अशा बैलजोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत, तर नक्की संपर्क करू शकता. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खास ऑफर आलेली आहे आणि खास चांगल्या क्वालिटीतले बैल या ठिकाणी उपलब्ध तुम्हाला होणार आहेत मित्रांनो.
बैल मापणी करून जास्त नाही बाजार.
बरं, ही जोड आता भाऊने धरलेली ती घ्या, पुढं घ्या.
मोर का मार दे मोर का.
चल हटा. बघा, वा वा वा. सेठ, काय किंमत याची?
त्यांचे 81,000.
81,000. बरं, दाताला किती?
सहा सहा जाती.
6-6 दाती का? 81,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो, 6-6 दाती. फायनल कितीला देणार तुम्ही?
देऊ ना 70-75 पर्यंत.
70-75 पर्यंत सोडून देणार आहेत मित्रांनो. बघू शकता, 65ला मागणी झालेली तिचीवाली, पण 70-75 ते सांगताय.
65ला मागताय.
शेवट 70-75 पर्यंत तुम्हाला भेटणार आहे. 6-6 दाती जोड आहे. बघा, क्वालिटी चांगली आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवण्यात आलेली. तर नक्की आपण संपर्क करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. बघा, आजचा बाजार जो आहे तो चांगला भरलेला आहे. मार्च महिन्यातली दुसरी तारीख आहे.
लय देखले आता.
घ्या हिला. वा, कलर तर एकच नंबर आहे बैलजोडचा.
ओहो, वा वा वा, कलर म्हणजे कलर आहे अनिल भाऊ, जोडचा कलर एकदम भारी आहे, फिकट लाल. बरं, काय याची किंमत बिंमत?
यांचे 75,000.
75,000.
हो.
बरं, दातालाही ही पण सहा सहा दाती.
सहा सहा दाती. हो.
म्हणजे आता तुमचा जास्त करून सहा सहा दातीच बैलांची जोड आहे तुमच्या याच्यामध्ये दावणीला.
सहा सहा दाती सगळे. जत्राचा माल आहे ना सगळा.
बरं, जत्राचा माल आहे मित्रांनो, बघू शकता सहा दाती आहे. खास करून म्हणजे उद्या उठून तुम्हाला मार्केट पण यांना दाखवता येऊ शकतं. म्हणजे अजून जवान आहेत ते, म्हणजे काही एवढे हे नाहीत, वयस्कर नाही आहेत, त्याच्यामुळे क्वालिटी चांगली आहे आणि चांगल्या दामात तुम्हाला मिळू शकतात या ठिकाणी. आणि व्यवहारात 100% या ठिकाणी कमी जास्त होतो.
61-62ला मागू राहिले.
61-62ला मागून राहिले, 70-75पर्यंत ते देऊन टाकणार आहेत मित्रांनो, बघू शकता. त्याच्यात पण व्यवहारात कमी जास्त होऊ शकतात.
सहा सहा दाती फक्त.
फक्त सहा सहा दाती. दाखवा बरं का दात.
पा.
बघा मित्रांनो, दात बघू शकता तुम्ही, सहा दाती
त्यांना
बघा. तर सेठ, तुमचं नाव आणि नंबर एकदा सांगा बरं का.
पुढे पुढे. छोटू शेठ फरकांडे.
छोटू शेठ फरकांडे.
9503285312.
बरं, तर मित्रांनो हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल, तर नक्की संपर्क आपण करू शकता आणि खरेदी करू शकता.
मागे वय देणार रे.
रविवारी बाजार भरतो. रविवार व्यतिरिक्त जर तुम्हाला बैलजोडी लागत असेल तर ती पण तुम्हाला उपलब्ध करून देतील मित्रांनो.
असा येत ना.
त्यांच्या घरी बैल असतात, तर आपण केव्हाही संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो.
ठोक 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 रे, तू घरची गोष्ट आहे, कवाई बी आपली
दादा आठ
अरे चला नंतर.
बैल. हा, चल, हा.
ठोकणार रे, ठोक ठोक ठोक.
चल, ठोक. ठोक रे, ठोक, बालाजी महाराज की जय.
द्या द्या,
बाजू, बाजू, बाजू. अरे, गाडी, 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 गाडी. बोला बालाजी महाराज की जय.
71 तर 71.
चला, नाव सांगा, इकडे या, उभा राहा.
काम रे, जाऊ रे आता.
बैल एक सारखे धरतात.
पुढे गेला. 71,000.
चला, थांबा थांबा, इकडे थांबा.
थांब, थांब, दोन मिनिटं, इकडे, इकडे, इकडे.
जर तू
अनिल भाऊ, कसा झाला व्यवहार?
तुम्ही जरा, तुम्ही जरा, तुम्ही जरा.
65,000.
71चे दिले ते.
71,000ला.
हो.
बरं, बेनं किती दिला आता का कॅश?
बेन काय जे जे देतील तेच घेऊ.
जे देवायचे.
त्याच्यातली काय वादा घरची गोष्ट आहे.
जे देतील तेच का? बरं, नाव सांगा तुमचं.
बारको दिनकर पाटील.
बारकू दिनकर पाटील, राहणार वाघरा वाघरी, तालुका पारोडा.
वाघ राग.
तुमचं नाव सांगा.
तानाजी चांगू हाके, राहणार वडेल, चिचगाव दंडानं.
बरं, तुम्हाला व्यवहार आवडला का अनिल दादा त्यांचा आणि छोटू दादा?
मग मग आवडा म्हणून घेतला ना.
बरं, तर व्यवहार फायनल झालेला आहे मित्रांनो. पारोडा बैल बाजारमधून बैलजोडी खरेदी केलेली आहे, 71,000 रुपयाची बैलजोडी खरेदी केलेली आहे.
अच्छा.
तर तुम्ही या बाजाराला व्हिजिट करून अशा प्रकारच्या बैलजोड्या खरेदी विक्री करू शकता मित्रांनो. चला, धन्यवाद.